Sanjay Gaikwad यांनी राहुल गांधी यांच्या संदर्भात बोलताना ही घणाघाती टीका केली. त्यानंतर काँग्रेसही चिडली. काँग्रेसकडून तीव्र प्रतिक्रिया या संदर्भात उमटू लागल्या. या संदर्भात बोलताना शिंदेंनी गायकवाडांना आवरावं, त्यांना समज द्यावी या संदर्भातले वक्तव्य काँग्रेस नेत्यांनी केले. पृथ्वीराज चव्हाण आणि वडेट्टीवार यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
राहुल गांधींची जीभ छाटण्यासाठी अकरा लाखाचा बक्षीस देणारा, बक्षिसाची घोषणा करणारा Sanjay Gaikwad नावाचा पिसाट माणूस आपल्या अवकाती बाहेर बाहेर बोलतोय. खरं तर खोके घेऊन शिंदेनी पोचलेल्या एखाद्या पाळीव प्राण्याप्रमाणे याची बकबक नेहमी महाराष्ट्राने पाहिली आहे.
माझ्या दोन मागण्या आहेत की ताबडतोब या क्रिमिनल इंटिमिडेशनच्या गुन्ह्याबद्दल त्याच्यावर एफ आय आर दाखल करून खटला दाखल करा आणि तो खटला नियमित न्यायालयामध्ये न चालवता समरी ट्रायलच्या नियमाप्रमाणे भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम दोनशे त्र्याऐंशी ते दोनशे सत्याऐंशी अंदर चालवावा अशी मागणी मागणी आहे.